नमस्कार, आज आपण बघणार आहोत थंडीमध्ये बहुगुणी असणारी उडदाच्या डाळीची मस्त हिरवीच्या मिरच्याच्या वाटणातील भाजी. उडदाच्या डाळीमध्ये भरपूर फायबर, प्रथिने, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट असे घटक असतात. उडदाची डाळीचे सेवन केल्यामुळे हाडे मजबूत होऊन पचनक्रियासुद्धा सुधारते, त्याचबरोबर हृदय निरोगी ठेवते. मग त्यासाठी जर तुम्ही ह्या पद्धतीने उडदाची डाळ जर बनवली ना तर घरामध्ये लहान मोठे आवडीने खातील, एवढी छान लागते. तर चला मग त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. उडदाची डाळ अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो, पण आज मी तुमच्यासोबत अगदी गावरान पद्धतीने उडदाची डाळ कशी बनवतात तर ते शेअर करत आहे. तर त्यासाठी इथे मला लागणार आहे कराळं, खोबरं आणि हिरव्या मिरच्या. एवढं सर्व आपल्याला वापरून आपल्याला मस्त अशी उडदाची डाळ इथं बनवायची. तर सुरुवातीला मी कराळं असं छान हलकं असं भाजून घेणार, त्याचबरोबर खोबरंसुद्धा छान काळपट होईपर्यंत भाजणार आणि हिरव्या मिरच्यासुद्धा छान खमंग अशा भाजून घ्यायच्या. तर सुरुवातीला आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये भाजलेलं कराळं आणि खोबरं घालायचं आणि हे दोन्ही एवढंच मिक्सरमधून छान बारीक असं करून घ्यायचं. हे दोन्ही प्रॉपरली बारीक झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये मिरची घालून हे सुद्धा बारीक करून घेणार. तर अगदी एवढंसं हे वाटण आहे जे आपल्याला ह्या डाळीसाठी ते लागणार. त्यानंतर आता आपल्याला फोडणीसाठी इथे एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल घालायचे. तेल छान तापलं गेलं की त्यामध्ये सुरुवातीला मोहरी घालायची, त्यानंतर जिरे घालायचे. जिरे छान तडतड करून फुलायला लागले की त्यामध्ये आपण कट करून घेतलेला जो लसूण आहे तो यामध्ये घालायचा. तर आता लसूण छान हलका असा गुलाबीसर कलर येईपर्यंत आपण हा तळून घेत आहोत.
तर ह्या पद्धतीने
आपण उडदाची डाळ बनवत असताना यामध्ये अजिबात कांद्याचा वापर करत नाही आणि तरीसुद्धा ही भाजी अगदी छान अशी लागते. तर आता थोडा रंग असा बदललेला आहे लसणाचा आणि त्यानंतर आपण आता यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालणार आहोत. उडदाच्या डाळीमध्ये कढीपत्त्याची चव अगदी अप्रतिम अशी लागते, त्यामुळे मी इथे कढीपत्ता वापरलेला आहे. त्यानंतर आता आपण जे वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालायचे. तर सुरुवातीला मी ज्या प्रकारे सांगितलं आहे त्याच प्रकारे तुम्ही हे वाटण मस्त असं वाटून घ्यायचं, जेणेकरून हे व्यवस्थित असं वाटलं जातं. तर एकदम त्यामध्ये मिरची न घालता तुम्ही जर कराळ आणि खोबरं जर हे मस्त असं फिरवून घेतलं ना, अगदी बारीक असं होतं, अजिबात त्यामध्ये पाणी घाल न घालताच हे वाटून घ्यायचं आणि त्यानंतर हिरवी मिरची त्यामध्ये घातली ना की मस्त असं वाटण आपलं तयार होतं. आता हे वाटण यामध्ये घातल्यानंतर एकदा आपण हलवून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण आता चवीनुसार अर्धा अर्धा चमचा हळद पावडर घालत आहोत आणि फक्त अर्धा चमचा आपण इथे जो घरगुती बनवलेला जो काळा मसाला आहे ना तो यामध्ये घालायचा आहे. तर बघा अगदी सोपी अशी ही भाजी आहे, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खाण्यासाठी अगदी मस्त अशी लागते बरं का. आता हे वाटण मस्त आपण यामध्ये एकत्रित करून घेतलं किंवा मसाला घातल्यानंतर हे छान असं एकत्रित केलं आहे आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार, म्हणजे ह्या मसाल्याला छान तेल असं सुटणार. नेहमी आपण गावरान पद्धतीने ज्या आपण भाज्या करतो त्या भाज्यांना खूप कमी तेल असलं ना तरीसुद्धा त्यांना खूप जास्त तेल सुटतं, कारण आपण त्यामध्ये जेवढे पण घटक वापरतो ते अगदी तेलवर्धक असे घटक वापरल्यामुळे त्या भाजीला आपसूक असं तेल येतं. तर बघा आपली फोडणी मस्त अशी तयार झाली. त्यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि आता मी बाजूला उडदाची डाळ मस्त अशी शि शिजवून घेतलेली होती. तर शिजलेली ही जी उडदाची डाळ आहे ना ती आता या फोडणीमध्ये घालायची.
उडदाची डाळ शिजवत असताना मी कुकरमध्ये मस्त अशी शिजवून घेतली आणि ही शिजायलासुद्धा खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही कुकरमध्ये डाळ घातल्यानंतर फुल गॅसवरती एक शिट्टी काढायची आणि कमी गॅसवरती दोन शिट्ट्या जर काढल्या तर डाळ मस्त अशी शिजते. तर आता ही शिजवलेली डाळ आपण यामध्ये घातलेली आहे आणि आता हे सर्व छान असं एकत्रित करायचं. आता आपल्याला ही भाजी किती सर म्हणजे घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. उडदाची डाळ बनवत असताना ती खूप जास्त घट्ट ठेवायची नाही, थोडीशी पातळ अशीच राहू द्यायची, कारण आपण अशा पद्धतीने जर उडदाची डाळ बनवली ना तर ती खाण्यासाठी अगदी अप्रतिम अशी लागते आणि तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत जर ती चुरून खाल्ली तर थोडी जास्त अशी खाऊ शकता. त्यामुळे एकतर उडदाची डाळ पचायला अगदी जड असते, त्यामुळे थोडीशी पातळ ठेवली ना तर ती शरीरासाठी अगदी अपायकारक होत नाही आणि अशा पद्धतीने मस्त अशी उडदाची डाळ इथे बनवायची. तर बघा, उडदाच्या डाळीची भाजी बनवायला खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही. जर तुम्ही बाजूला मस्त असं कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली आणि अशा प्रकारे फोडणी जर तयार करून यामध्ये जर डाळ घातली ना तर एक उकळ आल्यानंतर ही डाळ मस्त अशी तयार होते. याला खूप जास्त शिजू देण्याचंही काम नाही, अगदी झटपट अशी तयार होते आणि मस्त अशी लागते. तर तर इथे मी एक मिनिटभर मस्त फुल गॅसवरती ही डाळ उकळून घेतली आणि आता गॅस बंद केलेला आहे. आणि बघा, अगदी मस्त अशी आपली उडदाची डाळ इथं तयार झालेली आहे. तुम्ही एरवी तुम्हाला सर्दी झालेली असो किंवा आजारी असो किंवा सहज म्हणून जरी खायची असेल किंवा तोंडाला अजिबात चवच नाही तर अशा वेळी तुम्ही ही उडदाची डाळ बनवून बघा, अगदी तुम्हाला छान पोटभर जेवण धकेल एवढी मस्त ही भाजी लागते. तर माझ्या घरी ही डाळ सर्वांच्याच आवडीची आहे. आमच्या घरी तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातात, एवढी छान लागते. तर अगदी गावरान पद्धतीने आज मी तुमच्यासोबत उडदाच्या डाळीची ही पद्धत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा उडदाच्या डाळीची रेसिपी पाहिजे असेल ना तर मला कमेंट करून नक्की कळवा. पण त्याआधी तुम्ही ह्या पद्धतीने एकदा आवर्जून तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ती. त्याचबरोबर मी नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत अगदी सोप्या सोप्या आणि नवनवीन अशा रेसिपी शेअर करत असते. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील.